Hello, आज आपण इथे बनवणार आहोत कॅरॅमल कस्टर्ड. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे अर्धा लिटर दूध आणि इथे मी वापरणार आहे कस्टर्ड पावडर, व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. तर आता आपण दूध तापवून घेऊया. दूध छान इथे आपल्याला तापवून घ्यायचं आहे. दुधामध्ये पाणी न घालता आपल्याला हे तापवायचं आहे. मीडियम गॅसवरती आपण हे दूध तापवून घेऊया. इथे आपण 2 चमचे कस्टर्ड पावडर घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया आणि ही पावडर छान हलवून घेऊया. म्हणजे काय होणार, दुधात जर आपण डायरेक्ट कस्टर्ड पावडर टाकली ना तर त्याच्या गुठळ्या होतात. असं आपण वितळून घ्यायचं म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही. बघा, पावडर छान वितळलेली आहे. बघा, दूध छान उकळलेलं आहे. आता दूध जरासं हलवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये ही व्हॅनिला फ्लेवर कस्टर्ड पावडर टाकूया आणि दुधाला छान उकळून द्यायचे आपल्याला इथे. बघा, दूध छान उकळलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकूया, एक 2 चमचे साखर. बघा, आपण दुधाला थोडंसं आटवलेलं आहे इथे आणि छान असं दाटसर दूध झालेलं आहे. कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे हा दाटसरपणा आलेला आहे. बघा बघा, इथे दूध आपलं छान उकळलं आहे. आता आपण दूध एका साईडला ठेवूया. इथे आपण साखरेचं कॅरमल बनवायचंय. इथे 2 चमचे साखर घ्यायची, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचंय आणि साखर छान वितळून द्यायची. एका साईडला दूध आपलं उकळतंय आणि एका साईडला आपण साखरेचं कॅरमेल बनवतोय.
साखर छान उकळून द्यायची. इथे आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत याला उकळायचं आहे. बघा, इथे साखरेचा कॅरमल तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. दुधाचा देखील आता इथे गॅस बंद करूया. इथे आपण एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे साखरेचं कॅरमल ओतूया आणि याला थोडं थंड होऊन देऊया. आता ह्याच्यामध्ये आपण दूध टाकूया. याला थोडं थंड होऊन द्यायचं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवूया. बघा, मिश्रण हे छान थंड झालेलं आहे. आता आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया सेट व्हायला. 1-2 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. याच्यावरती आपण फॉईल पेपर लावूया आणि एक रबर लावायचा. बघा, छान असं आपण ह्याला पॅक केलेलं आहे. आता आपण हे फ्रीझरला ठेवूया 2 तासासाठी. बघा, इथे 2 तास झालेले आहेत. कॅरमेल चांगलं सेट झालेलं आहे. आता आपण हे ओपन करूया. बघा, किती छान सेट झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, खूपच मस्त असं आपल्या इथे कॅरॅमल कस्टर्ड तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे आपण कट करूया.